तर दोन्ही संभाजी ब्रिगेड एक होणार असल्याची माहिती मिळते. सध्या दोन संभाजी ब्रिगेड आहेत, एक प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली तर दुसरी मनोज आखरे यांच्या नेतृत्वात. दोन संभाजी ब्रिगेड असल्यामुळे ताकद विखुरलेली राहतीये, त्यामुळेच या दोन्ही संभाजी ब्रिगेड एक करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. मध्यंतरी प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक हल्ला झाला होता. देवेंद्र कोलटकर या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, सध्याची जी काही सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे, या राजकीय परिस्थितीमध्ये दोन्ही संभाजी ब्रिगेड ज्या आहेत त्या एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती ज्या पद्धतीचा हल्ला झाला होता त्यानंतर या चर्चा वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आहे. दोन्ही संभाजी ब्रिगेडचा उद्देश जो आहे तो एकच आहे, समाजकारण असेल किंवा राजकारण असेल या संदर्भात विचार मिळते जुळते आहेत आणि त्यामुळे आता येत्या काळामध्ये या दोन्ही संभाजी ब्रिगेड ज्या आहेत त्या एक झालेल्या आपल्याला पाहायला मिळते. एक संभाजी ब्रिगेड जी आहे ती प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काम करते, सामाजिक काम करते, तर दुसरी जी संभाजी ब्रिगेड आहे ती मनोज आखरे यांच्या नेतृत्वाखाली काम करते. त्यामुळे कार्यकर्त्यांची जी भावना आहे किंवा कार्यकर्त्यांचा जो रेट आहे त्यानुसार आता येत्या काळामध्ये या दोन्ही संभाजी ब्रिगेड ज्या आहेत त्या एकत्र करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर संभाजी ब्रिगेड संदर्भातली ही माहिती आहे. संभाजी ब्रिगेडच्या दोन्ही शाखा एकत्र होण्याची शक्यता आहे. दोन्ही संभाजी ब्रिगेड एकत्र होणार असल्याची सध्याची माहिती आहे. सध्या प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वात एक संभाजी ब्रिगेड आहे तर दुसरी मनोज आखरे यांच्या नेतृत्वामध्ये आहे. दोन्ही संभाजी ब्रिगेड असल्यामुळे ताकद विखुरलेली राहते आणि त्यामुळेच या ब्रिगेड एकत्र करण्याच्या हालचाली सुरू झाल्या.